ते pawn मारत नाहीये.
अरे लावा सगळं असं कनेक्ट करा हे लाईट बीट
तेच करतोय ना,
क्या?
सगळं.
तेच करतोय.
काय केलं तू? ओ मारलं होय. चिकन
अच्छा, याला चेक आहे वे. हे गडबड हो गया.
काय झालं? ओ मेट नाही तर देऊन घेऊ. हे काय आहे? एवढं पुढे कशाला आलं ते? मारून टाका. पीस द्या मला, चालेल. अरे बापरे, डबल pawn टाकलं. अरे बापरे, झालं
काय काय हातातलं फोन ठेवले काय?
मी बघितले आता.
तुफान हाणामारी.
मला वाटलं ना मार.
ओ एवढं दिलं तुम्हाला. हे माझं आहे का?
हो,
चेक नाही घेऊ शकत.
चेक नाही देऊ शकत बघितलं आपण.
हम्म.
आता चेक देऊ शकतो ना.
हम्म.
मी मारणार आहे.
बसल्या बसल्या काय करायचं आता?
pawn आहे.
देतो थांबा. अरे मग लावायला
तू खेळ. याला दिसतंय का मला?
हं?
मग आहे का फोन तुम्हाला? ठीक आहे.
queen आली. अरे वा.
भरपूर सामान झालं.
queen गेली का माझी फ्रीमध्ये?
हो,
अय्यो,
तुमच्याकडे अजून एक queen आहे का?
एवढं पण आहे ना.
नाही, <laughs> वापरली.
मग मला आवडत नाही खेळायला, मला नाही जमत खेळायला.
काय झालं?
काय झालं?
लॉसच आहे, लॉसच आहे,
अहो असू दे, मेट होईपर्यंत आहे ना.
हा, मग काय?
queen आहे, pawn आहे तुमच्याकडे. मी मेहनत करू का? काही लॉस नाही अजून, खेळतात आहे व्यवस्थित.
लॉसच आहे.
काही नाही, हे मारा ना.
आपल्याला उद्या
नाही मार, कशाला मारणार?
अहो, हे तर मारा ना.
कुठे मेट आहे का? मग लावा ना इथे queen बिन लावा इथे.
हम्म. मी
हो,
ही queen कधी दिली?
मग काय?
कधीचीच दिली आहे.
आत्ता दिली.
नाही, मगाशीच मारली.
मग काय?
queen check. Queen द्या ना एक. queen
नाही मिळत नसते सप्लायमध्ये, queen नसते मिळत परत.
नसते का?
नाही.
मग हे काय भेटतं?
काय मिळते तुझं राहतं.
नाही नाही,
pawn आहे का काय मग?
ऐका, कोणीतरी भंकस म्हणून कमेंट केली आहे, नमस्कार.
queen आहे का pawn आहे? queen आहे का pawn आहे?
आता त्याचं नाव ते भंकस आहे खरंच, तर कोण आहे मला माहिती नाही,
ओके.
pawn आहे का queen आहे? म्हणजे याला काय पॉवर आहे का नाही?
पण
त्याला काय नाही, त्यांच्याकडे आहे का queen?
तुझं नावच म्हणतो
त्यांनी नावच भंकस ठेवलंय.
नका
मग ते ठेव की.
भंकस म्हणतोय नमस्कार.
आपल्याकडे queen नाही.
नमस्कार भंकस.
ए खेळ पटकन,
अहो, नाही आहे.
असेल तर लावू शकता, नाही.
खेळ पटकन.
bishop ठेव.
दोन pawn म्हणजे queen.
नाही.
असं काही नसतंय.
बरं, असं आहे.
ए pawn माझा इकडं.
तुम्ही बसला ब्लॅक pawn घ्या लागलाय.
अरे इथं ठेव काय
हा,
माझं आहे, मला मिळालं असेल ते.
नाही नाही, वर आहे ते आमचं आहे.
हे काय खेळता तुम्ही इकडे तिकडे इकडे?
तो म्हणतोय Ishan Navale from. Hello Ishan, कसा आहेस जरूर सांग. I think तू पहिल्यांदाच आलेला आहे स्ट्रीमवरती,
ईशाना वस्ती.
केलं मी.
ऐकून
तर
असलं
ऐकून हा.
स्ट्रीमवर आहे ना.
मारणार ना त्याला आवडेल.
का मारलाय?
इथं ते चेक द्यायला लागले. थांबा जरा, मेट आहे इथं माझी, इथं मेट आहे माझी.
कुठं चेक आहे? कोण चेक द्यायला लागलं तिथे?
कोण नाही देत? लावा queen, लावा
हो, इथं कुठलं चेक आहे?
अरे अरे हे आहे रे, बरोबर बरोबर.
queen, लावा queen, लावा queen, लावा लवकर.
हे काय, हे इथं मारणार आहे असं.
काय मी लावत होते चेक. काय नाही.
हा.
हा कसला गेम आहे?
सप्लाय.
सप्लाय
सप्लाय
सप्लाय म्हणजे काय? वाव.
त्याच्यात एकमेकाला संपत द्यायचे असतात मागं.
हा.
आणि 64 घरं भरली पाहिजेत.
हे मारून
आणि कुठे लावायचं?
<laughs> कोणी कुठे लावेल.
तुमच्याकडे 100% उलटा असणार आहे.
ठीक आहे. अरे तुला किती पीसेस आहेत?
ओ नाही, मी जुना फॉलोअर आहे दुसऱ्या अकाउंटवर.
लावून लावणार सगळ्या.
ओ नाईस नाईस ईशान.
वा वा.
यूज कर की एवढे पीसेस आहेत. किती दिले?
हे पण मारता येईल.
सो बेसिकली आत्ता आपण जुईली मॅडमच्या जेकेज एक्सलन्स अकॅडमीमध्ये आहोत आणि हे टीम मेंबर्स तर तुम्हाला सर्वजण माहीतच आहेत. आपण हे बघतो की ते सप्लाय
हो ते काहीच नाही
लावलं तुम्ही.
खेळतायत,
परत.
मी तुम्हाला देत नाही.
अजूनही मेटवरतीच आहे की,
तर सिच्युएशन काय ते आपण बघू.
तुम्हाला देत नाही तर.
अजून मेटवरती आहे. कोण पुढे गेलं
bishop G3, bishop घ्या इथं.
कुठंच आहे.
हा.
काय ते ना queen वगैरे घ्या ना.
तुम्हाला वाटतं queen परत एक्सचेंजेस झालेले दिसत
देते मी तुम्हाला पण.
pawn
काय pawn
आहेत.
pawn देतोय ते.
मारलं नाही काय? मी पण द्यायला लागले.
हे सप्लाय खेळ चालू आहे.
हे घे pawn.
हा असं काय ते काय उपयोग नाही pawn मला.
का तुम्ही उपयोग करत नाही? तुझ्या
100% तुमच्याकडे आहे. होय. हा, खेळा.
queen काढून नाही दिली?
काय नाही, शिल्लकच नाही माझ्याकडे.
queen दे मला queen. ते pawn तिथे बसले.
अहो, त्यांनी आता घेऊन बसले दोन्ही queen, कुठून देऊ तुम्हाला?
हे घ्या, हे घ्या. लावा इथे लावा.
बोर्डवर आहे का queen तुम्हाला द्यायला? त्यांनी बोर्ड
खेळलं ना मी.
सो इथं दोन bishop सेम कलरचे,
आता काय करतो घेऊन बसले तेवढं तुम्ही.
लावलं नाही मी.
ते मला दिसले म्हणून ठेवले त्यांनी.
पण दोन bishop सेम कलरचे सप्लायमध्ये ते अलाउड असतं.
हो, चार पण असू शकते.
ओके, आणि इथं bishop ट्रॅप झालेला आहे.
ट्रॅप.
आता मी माझ्या सगळ्या संपलं माहिती का?
bishop ट्रॅप झालेला आहे.
तू लाव की पीसेस लाव.
अहो माझा डाव तर येऊ दे ना.
queen आहे, queen लाव की तू हे लाव, बाकीचे लाव, चेकमेट करायला जरा.
डाव तर येऊ दे की, एक मिनिट थांबा.
केलं मी, केलं ना मी.
आणि किती पीसेस आहेत तुझ्याकडे?
हे मरतंय, हे मरतंय, तर मला मारता येत नाही अशी परिस्थिती आहे.
काय म्हणतोय?
हे मरतंय, हे मरतंय, तरी मी मारू शकत नाही अशी परिस्थिती आहे माझी.
माझंही तसं झालं.
आता काय प्रॉब्लेम आहे मारायला?
आता हे मारणार ना, हे मारणार, मी हलवू शकत नाहीये, नाही तिथं चेकमेट आहे खाली.
अरे किती पीसेस, मी किती लवकर चेकमेट केलं असतं. ही queen घे,
एक मिनिट, आपण
ते pawn
rook घे.
जागा स्वॅप करूया.
येते की मग
नाही
असं आहे
लावायला?
नाही.
का? मग <laughs>
आता मुलासाठी हेच लावले.
मग येते ना pawn सपोर्ट लावायला.
त्यांच्या हातात दोन queen आहेत.
तुमचे एक दोन आहेत की सपोर्ट
माझी एक मी queen दिली घोड्यासाठी, पण नंतर मी कसं करू?
देते तुम्हाला पीसेस मी, थांबा.
हे घे.
वाचवा फक्त तुम्ही तुमचं. नाही होत लगेच मेट अक्षय.
खूप जागा आपण खूप समथिंग.
queen आली डायरेक्ट मेटच लावलं ते काय
काय queen ठेवा की इथं.
थांबा ना.
अहो द्या की काहीतरी, काहीच नाहीये मला, काहीच नाही मला.
2 मिनिटं होल्ड करा. दोन
एक ना एक knight करून खेळतोय मी.
क्या?
होल्ड ऑन the position.
आता कसं होल्ड करू? तुम्ही काय मारता नाही त्याचं, हे सगळं त्यांना आहे.
अहो हे काय आहे? हा.
मी त्यांना ढीग लावला, ते काय मिळून झाले. मला पीसच नाही आहे.
मी देतच नाही येत, मी मारामारीच करत नाही येत.
मी एक pawn द्या मला, pawn द्या काय पण करून, नाही तर मी मेट आहे आता पुढच्या 2 चालीमध्ये.
Pawn ना लगेच देते pawn फ्री मध्ये देते.
कुठून?
सगळं संपलं माझं, सैन्य संपलं सगळं.
pawn बस आहे ना? नक्की का?
हा द्या आता, काय करणार आता, pawn ते लावतोय.
आयकॉनिक स्ट्रीम होणार आहे ही.
नक्की हवं ना?
pawn द्या काय पण करून, आता काय पर्याय नाहीये. मॅडम काय खेळणार झालं तिथे, द्या की चेक. हा
अरे वडापाव घ्या ना प्लीज.
हो, खेळता खेळता वडापाव पण खावा.
वडापाव दिलं, माझं पण गेम घालवत होता.
हा बाबा बाबा.
मी आता बाहेर
गॅसलिंगच
मी काय करत
काढतो. हे बघा,
देते थांबा, एक मिनिट देते, एक मिनिट थांबा,
झालं, गेलं माझी गेम गेली. आता एक knight गेला, आता
काय काय साठवून ठेवलं, काय खेळत मागे घेतलं ना.
एक मिनिट बोल ना.
knight मारू गेलं की आता मॅच झाले, झालं की संपलं
तुम्ही उलट काय दिलं?
नाही कसं मार
आता. अहो हे वजीर आहे हा.
उलट नाही
म्हणजे नाही अजून काहीच
मग मगाशी मी का राजा हलवला मग इकडं चेक म्हणून? हे नाही, हे मला नियम माहित नाही, त्याला काय अर्थ आहे, मला नियम माहितच नाही.
म्हणजे नाही, pawn queen नाही बनणार का?
नाही
मला पण हा वजीर चेकमेट माहिती होतोय.
मग pawn पुश करून काय उपयोग आहे?
मी मागाशी तुम्हाला विचारलं याला
काहीच नाही, पीसेस नाही माझ्याकडे.
ना ना ना,
वजिराची पॉवर आहे का, तुम्ही हो म्हणालात मला.
नाही म्हटलं.
नाही, मग pawn पुशचा काय उपयोग आहे?
त्यांच्याकडे queen नाही ना, आपण काय करणार?
पण असं not necessary की queen च आहे.
नाही ना, मग काय उपयोग आहे, मग खेळणं काय अर्थ नाही. त्यात बरेच सैनिक गेले.
मला याला वजीर समजतो.
हा, आणि मी पण समजते ते वजीरच आहे. नाही, बट मग त्यांनी अंडर प्रमोशन केलं तर not allowed.
आहे की मी म्हणलेलं त्याला bishop कर
बरोबर आहे.
मग
म्हणून.
मग नाही ना, मग
पण तो bishop आहे, but then that bishop can be considered as a queen
केला नाही. नाही.
नाही.
का?
असं कसं bishop कसं
पीस नाही आहे ना, but can be considered as a queen. पूर्वी तेच करायचे लोक, दगड पण ठेवायचे,
नाही नाही, अलाउड नाही.
आम्ही दोन प्यादे ठेवायचे.
दगड ठेवायचे लोक.
अलाउड नाही, अलाउड नाही.
नाही, याला नसेल तसा नियम.
मग बनवा.
<laughs> नाही नाही.
ते फिशर 960 होतं, हे गल्ली 960 आहे.
काय करणार आहे?
आता मला मारच करत नाही, तुम्हाला पीसेसच ठेवलं ना मी
अरे यांची खूप आहे प्लेइंग किंग आहे.
ना ना ना, ते ऐक ना, ते फिशर 960 होतं, हे गल्ली
मग.
त्याला बघा ना, ढीग लागलाय पांढऱ्याचा, सगळं मारून मारून देणं.
960 आहे.
अहो ह्याच्यामुळे मी जवळपास 3-4 पीसेस दिले मी.
<laughs>
3-4 पीसेस दिले मी.
हा विचार सांगत नाही असं होतं.
खेळा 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 की.
काय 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 नियम माहित असेल काय उपयोग आहे? काय करणार आहे?
काय नाही, असं नियम असतं त्याला काही.
नाही नाही, मी रिझाईन आहे.
रिझाईन कशाला?
अहो रिझाईन नसतं करायचं, खेळा.
खेळा खेळा.
माझ्याकडे खेळणार नाही आहे काय? मी काय करू त्याला?
मी आहे ना पीसेस.
रिस्पेक्ट होणार आहे. देते तुम्हाला पीसेस,
काय करू मी सांगा?
काय करू
2 मिनिटं होल्ड करा, देते पीसेस.
ठीक आहे, bishop घ्या.
हे काय, हे कोणाचे पीसेस आहेत? माझे कसे ठेवले?
हा.
अहो तुमचे नाही ते.
मग
असू द्या, असू द्या. ठीक आहे, तुम्हाला bishop द्या.
नाही.
तुमचे ते
नको.
तुम्ही काय
घ्या तुम्ही, मला मला वापरता येईल, तुम्ही वापरा जरा.
आता एक rook भेटेल तुम्हाला.
हा, एक रुपये
2 मिनिटं होल्ड करा, मी देते सगळे पीसेस देते. माझं सगळं फ्री देते मी तुम्हाला सगळे पीसेस. काय queen कुठली कॅप्चर करत queen कॅप्चर करा डायरेक्ट.
कसली queen कुठून कॅप्चर करायची? ओ I C.
त्या ह्याचा नाही का आपल्या बिबवेवाडीमध्ये जो होता त्याचा नंबर नाही कोणाकडे? आपण बिबवेवाडीमध्ये जे बघितलं होतं.
तोच ना दिला ना मगाशी तुम्हाला मी.
नाही, तो आम्ही त्याच्याकडे तो नाही, दुसरा एक बघितला होता बघा शाळेचं.
नाही नाही नाही, तो तो लय महाग होता तो. आणि ती बाई होती ती
काय
मी
तिथनं घेऊन जायचं वगैरे, घेऊन जायचं वगैरे, ते कोण करत बसायचं?
मिळत नाही कोणाकडेच ते. मी तिघांना कोणा इकडे विचारलं ना.
नाही तर मग इथला बघा तो जोशी स्नॅक्स शेजारचा तो, पण जायला लागेल त्याच्यापाशी.
पीसेस घ्या की, पीसेस घ्या. कोण ठेवा पुढे?
कुठले?
जोशी स्नॅक्सच्या शेजारी एक मंगल कार्यालयवाला आहे बघा,
त्यांच्या हातात ऑलरेडी भरपूर पीसेस आहेत खाली.
हे कोण ठेवा,
हा, इकडे जोशी
नाही आहे माझं, संपले की.
डीपी
कोण ठेवा.
उपहारगृह.
रोडला, डीपी रोडला. पण जायला लागेल तिथं उद्या, नाव लक्षात नाही.
तुम्ही कोणाकडे खेळायला लागलाय?
तिथं ती दडपे पोहेवाली बाई असते
कोणाकडे खेळायला लागलाय नक्की?
हा, बरोबर बरोबर.
बघा. हा.
काय राव, चांगलं आहे ते वाटतं घालवायला तुम्ही. मग काय तर
एवढे बॉन्ड दिलेत ना मला त्यांनी.
काय
त्यांना चाल सांगितली
काय चाल सांगितले
इथं मध्ये पॉईंट ठेवा.
चाललं असतं पण तेवढं.
तुम्ही? तुमचंच चाललं इकडं, मी हारायला लागलो त्याचं तुम्ही काय द्यायला झालाय. एक तर ह्या पॉनला मला चुकीची माहिती दिल्यामुळे मी सगळं चुकीचा chess केला होता.
तो इथे इथे नाही हा
नाही नाही, इथंच आहे, पुढं मारेन आता.
आता त्यांनी काय ठेवलंच नाही ना. अरे वा, फ्री मध्ये का?
बरोबर.
चुकीची मला माहिती दिल्यामुळं
ओ my God, अरे बापरे, हे तुमच्यामुळे झाले बरं का.
हे घ्या pieces घ्या.
काय
काय करू bishop घेऊन काय करता मला?
queen द्या मला, queen.
चेक द्या,
थांबा आता.
ते किंग काढून घ्या ना साईडला.
चेक नाही देत
कशाला आहे?
नाईटला सपोर्ट द्या,
खेळा खेळा.
ठेवा.
नाईटला सपोर्ट द्या.
नाही. सपोर्ट आता मला ह्याला महत्वाचा आहे.
अजून लावा bishop.
इथं ठेवा, झालं.
तेच ना.
हा ठेवा.
इकडे मी खेळलो, त्यांना सोमट्या द्यायच्या, खेळा पटपट.
आता ते मारून टाका ते pawn.
pawn द्या, pawn द्या.
म्हणून आणलास का bishop?
हो, bishop माझ्याकडे भरपूर आहे.
ते का pawn, तीन pawn आहेत का? अजून काय pawn द्या.
हे घ्या रुक, हे घ्या रुक घ्या.
ते ब्लॅकच्या बाहेर ब्लॅक किंग आहे ना.
खेळ.
queen ने मारले ना.
अरे queen मार,
<laughs>
queen देखी मला.
थांबा, मारतो.
आता नाही देणार.
असू दे, माझ्याकडे दोन आहे.
अरे माझ्याकडे आहे ना.
खरं एक queen कुठे गेली? त्यांच्याकडे हातात आहे तिथे ठेवलेली queen.
ठीक आहे bishop. तुमच्यासाठी बघा मी queen दिली.
नाही, ठीक आहे queen. हॅलो,
queen
queen ने मारलं.
आणि आता जरा दोन्ही बोर्ड थोडे परत
सांगायचं नसते काय.
आता इथं queen नाही
भरलेले दिसत.
हे मला माहित होतं, पण ठेवले.
आता नाही गेला एकदा डाव गेला की गेला.
queen कुठे पण ठेवू शकतो.
हा ठेव ना.
अवघड झालं.
हो, आणि अचानक ब्लॅक बोर्डवर.
हो चेक चेक होल्ड आहे, होल्ड आहे, होल्ड आहे, होल्ड आहे.
होल्ड करा फक्त, मी मेट करेपर्यंत होल्ड करा पोझिशन, आपण जिंकलो मग.
अरे पीसेस आहे, तू लाव.
अहो, फुटल आता घोडा इथं लावू का?
हे घे, pawn घे, सपोर्ट.
कोण इथं लावतो खाली.
हे घ्या queen, हे घ्या bishop घ्या, bishop.
हे घ्या queen घ्या जरा.
हे घे, bishop घे. अरे किती पीसेस?
queen दिली तुम्हाला, तुम्हाला queen दिली आहे.
अहो, मला चान्स मिळाला पाहिजे ठेवायला.
So Juili madam back in form आणि सचिनजी पण थोडेसे परत खेळायला लागलेले आहेत. अतिशय वाईट परिस्थितीतून गेम खेचलेला आहे.
लय वाटत ऍक्च्युली मी थांबलो होतो, थांबायला नाही पाहिजे ना, असं थांबता येत नाही.
नाही वाईट.
थांबता येत नाही.
मी थांबलो त्यांच्या पीसेस येईपर्यंत.
या हे बघा एवढं देते आता, लावा फटाफट चला. उठ बघ.
नाही, किती काय
<laughs>
सोडत ना झाले तिकडलं. मला इथे जिवंत होते. अवघड झालं राव आता. आता काय करावं याला, सगळीकडूनच जिवंत होते.
बटर मसाला डोसा म्हणतो यार, सप्लाय काय खेळता राव. अरे Saturday evening आहे, थोडासा एन्जॉय.
बटर मसाला डोसा
सिरियस chess सगळेजण दिवसभर खेळलेत, त्यामुळे आता कंटाळले थोडेसे, म्हणून सप्लाय.
खूप झाला आता. याचा वापर करतो. हातातले queen काढा आता.
ए नाही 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 नाही.
कुठं लपवून ठेवले
queen नाही का?
अं?
queen नाही की मला.
तुम्ही लपवून ठेवले कुठं तरी ब्लॅक queen.
माझ्याकडे पण queen नाही आता. queen कशी बनवू मी?
नकाच बनवू.
तिला कुठून द्या आता कुठून?
मी काय नाही ना, तुम्ही पीस दुसरा ठेवू शकता, but that can be considered as a queen.
नाही नाही, आम्हाला दिलं नाही, आम्ही देणार नाही.
नाही नाही नाही.
आता queen वरती queen आणायला लागलाय तो.
चला
किती queen आहेत?
त्याचा मी आता
rook तरी ठेवा.
पडतो पडतो आलाय.
घ्या bishop.
ए pawn ठेव इथं, pawn ठेव
हे काय?
काय bishop?
इथं, pawn चला त्याने येडा समजेल आहे क्या? हं? समज नाही का काय म्हणणार?
अरे बापरे. जर तू पण suyash बघशील का तुमच्या इकडे जर कोणी असेल तर टेबल आणि कारण मिळत नाही आहेत ॲक्च्युली याच्यामुळे.
काय चालेल, बघतो ना. नाही, आपण विद्याविकासपाशी जायचं का मग?
हा.
विद्याविकासपाशी जायचं का विचारायला यांना?
हा, तिकडे पण एकदा जाऊयात. मी उद्या काय मारेन चक्कर सिटीमध्ये.
चालेल, आपण तिकडे पण जाऊ. ओ, queen गेलेली आहे. अब देश संकट में है.
नाही नाही, भरपूर आहे माझ्याकडे सामान. वापरायचं कसं बघू दे.
या संभाजीनगरला chess फेस्ट करू, जरूर जरूर येऊ. देवगिरी किल्ल्यावरती जाऊ आपण.
ए लोकांना, तुम्ही 9 वाजले बरं का, तुम्ही खेळत बसलाय निवांत, चर्चा कधी करणार आहे?
आणि इथे एकच माणूस फक्त कामाच्या गोष्टी करतोय.
ओ जुई मॅडम,
हो.
मला परत वेळ नाही मिळत जुई, सोमवार ते शुक्रवार.
हो, होईल होईल होईल.
Chess fest संभाजीनगर,
अहो, माझं पण ऑफिस टायमिंग काय विचित्र आहे राव.
अरे वडापाव घेऊन तुम्ही असं करताय काय?
तो ऑफिस टायमिंग माझं
देवगिरी,
का काय मग मला पण सेमच आहे, काय वेगळं नाही.
7, 7:30 होतं, मला घरी यायला आता. तू इथं आज इथं चेक द्यायला पाहिजे होता.
देवगिरी किल्ल्यावरती आपण chess फेस्ट करू, तिथं अलाउड केलं तर.
जुई, पेपर नाही का?
नाही, कसं इथं चेक दिला मी कुठं जाणार सांग? मी इथं जाणार
ए जुई, Paper paper.
हो.
नाही. नाही, तो सपोर्ट जातो ना.
ठेवा की, ठेवा की.
नाही नाही.
जुई, पेपर किंवा डिश आहे का?
ए अरे, queen कुठे गेली?
आहे आहे, आज पेपर डिश काढले आता.
हा.
एवढं दिलं तुम्हाला, मांडा की मध्ये.
होय का? queen घ्या, queen घ्या, queen घ्या.
क्लॉक लावा दोन्ही बोर्डसाठी, मजा येईल.
मला पण द्या की.
हो, हा queen आहे.
नाही, क्लॉक नको, विदाऊट क्लॉक ऑलरेडी मजा खूप येते.
मी सांगते, क्लॉकनी जास्ती मजा येते. आतापर्यंत मेट झाली असती.
हम्म.
ओ, आणि queen गेलेली आहे. ती queen सारखी इतक्या वेळा फिरलेली आहे की नेमकं कोणी कुठली queen मारली हे पण कळत नाहीये.
त्या
त्याने असले knight विचित्र लावून ठेवले.
अजून दोन knight आहेत माझ्याकडे, या लागले थांबा.
हा.
अगदी दिला रुकून कंटाळा.
त्या
हे कुठून आलं मध्येच? ओ, काय आहे का मध्ये?
<laughs> ओ, bishop गेलेला आहे for no reason,
ए, अरे हे काय? ए, नाही नाही, मागे मागे मागे.
नाही, मागे
for no reason.
नाही नाही,
मागे नाही, मागे नाही, मागे
मागे मागे
मागे मागे.
नाही, मागे नाही.
मागे.
And so आता वडापाव पण आलेला आहे, तर वडापाव पण खाऊ.
झालं की मेट आहे. अहो, मेट आहे,
कसे काय?
मेट नाही, मेट नाही.
अहो, एवढं सोमटा असताना मॅट कशी करणार?
मेट आहे.
कुठे एवढं घ्या की लावा.
queen गेली ना,
कुठं मेट आहे?
जाऊ दे की.
queen गेली. अहो,
queen नी काय होतं एवढं? queen टेक्स
मग काय,
मारा तुम्ही ते,
चेक द्या.
चेक नाही देता येत, पिन आहे ना हा.
मग तरी मग हत्ती मारा, हत्ती तर मारा,
कोण ठेवा.
एवढं सगळं देऊन तुम्ही कसं काय असं चेक नाही देतात?
चेक नाही देत आहे.
हे मारून
अहो, मग संपलं ना.
माराल रे. कसं काय?
मेट कुठं आहे?
मध्ये आलं येतं का?
अरे देवा, मग.
चेक बसला.
चेक. चेक चेक.
चेक नाही, चेक नाही देत आहे. हा, तिथं.
अरे पण डिस्कवर्डची एक येतो.
का?
हे घ्या, rook घ्या, हे घ्या, लावा. कुठे पाहिजे तिथे लावा.
एकच बोर्ड ऍक्टिव्ह दिसतो नाही, दोन्ही बोर्ड ऍक्टिव्ह आहेत. एक 2 मिनिटं फक्त बसलो खाली जरा.
पकडू तुम्ही हे पकडू.
नाही नाही. हां, तर आता प्रशांतजी थोडं स्ट्रीम
मोठून खेळायला लागले.
मदत घेते. इथे लावा.
करतील आणि मी तोपर्यंत वडापाव खातो. वडापाव ब्रेक.
इथे पण लावू शकता.
हो. काय म्हणता?
आता थोडस यायला लागले बरं का मला खेळता.
हां
यायला नाही तर सगळं माझ्यावरच अटॅक होत होता. मला मागं होती.
इकडे आहे ना किंग.
हो.
त्याला दिले.
हो, आपल्याकडे सगळ्यांना सगळी कामं येतात, त्यामुळे टेन्शनच नाही.
मेट करणार आहे मी, तर होल्ड करा फक्त. गेम संपून देऊ नका.
काय मेट वगैरे काय होत नाही, तुम्ही काय काळजी करू नका.
हे queen वगैरे घे, queen वगैरे घे की.
गेम संपून देऊ नका फक्त.
हे घे, pawn घे.
अहो हे बघा, हातात घेतली मी आता.
घ्या, दोन दोन queen लाव.
सगळीकडे सगळं म्हणतो, एक मिनिट.
कसलं किंगला सपोर्ट कर ना, pawn बिन लाव की. मॅडम, मी कसले ते pawn चार लावले.
किंगला हात लावायचं नाही माझ्या.
उघडे.
काय
काय rook दिले तुम्ही?
बिन सपोर्ट दिला मी.
असू दे की, थांबा, तुम्हाला rook देऊ का? काहीतरी देते तुम्हाला.
ए नाही, माझ्या लक्षात नाही आलं. मागते मागते, माझ्या लक्षात नाही आलं.
तिथं आमचा पार्टनर हारायला लागला.
हारत नाहीये मी.
हे घ्या knight.
चांगला आहे वडापाव.
मस्त आहे, खूप भारी आहे वडापाव.
काय वडापाव एक नंबर. कुठून आणला?
आम्ही पेट्रोल पंपाच्या जवळ, इंडियन ऑइल नाही का पेट्रोल पंप.
पुन्हा खालच्या फ्लोअरला.
तुमची कॉमेडी चालू ठेवा, मला येत नाही.
नाही, सध्या वडापाव खातो, नो कमेंट्री. देवगिरीच्या किल्ल्यावर मी परमिशन काढतो, तुम्ही तारीख सांगा. जरूर, आपण खरंच करू. देवगिरी भारी आहे.
ठीक आहे.
कुठे का आलं?
इकडे बाथरूममध्ये.
प्रॅक्टिस मारलं काय?
राहिला तर queen वरती अटॅक पण नाही करता येत.
हे घ्या, queen दिली, knight दिला बघ.
हे टाकले.
queen दिली आहे.
बाथरूममध्ये इकडे.
चेक.
माझे घोडे एवढे चांगले ठेवलेत ना, प्यादाला खालीच येते नाही आता.
मला बनवून करायला नाही.
कुठे आहे पिशवी?
ते ते ह्याच्यात टाका. हा, नाही.
Check.
Queen to F3 pawn घ्यायला हवा होता.
हा,
ओ
जिंका लागलोय आपण बरं का. एक नंबर.
queen घ्या queen.
आणि नाही ना ठेवते.
हो नाही अच्छा
ए, चढवायचं नाही.
स्वतःच म्हटलं बरं.
मॅडम, लक्ष ठेवा. तुमचे काय एकदम एकदम चेकमेट करणार होते, चेकमेट करणार होते की
सगळं रिकामं झालं त्यांचा.
एक्सचेंज झालं ना सगळं. तुम्हाला देत बसले ना पीसेस.
अजिबात नाही.
याला आधी मारून टाकतो हा.
अहो नाही काय म्हणताय, queen दिली, rook दिला, सगळं दिला की.
हे आपलं मध्ये मध्ये दिलाय मारून टाकतो.
थांबा थांबा, सचिनजी आता कमबॅक करून देतील.
नाईट मारलास ना? हे घे नाईट बघा, दोन नाईट दिली.
हा, ते कुठे ठेवायचंच कळेना.
सचिनजी आता कमबॅक करून देतील, थांबा
पाहिजे की.
बघितलं वाटतं.
थांबा थांबा.
जरा याला आता करूया.
पाण्याची बॉटल आपण बाजूला घेऊ.
हा.
एक किंग आला की तुझा?
दोन्ही बोर्ड व्यवस्थित दिसू दे.
कधी कधी हल्ला?
हल्ला की तुझा किंग नाही आला. अरे चेष्टा करते.
व्हाईट मध्ये कसं काय आला?
हो मारला होता. हा मग तेच म्हणाले इकडे येऊन
नाही मग कधी हल्ला? मलाच आठवण झाले.
चेक.
ओ, फोर्क दिलेला आहे,
चेक होता ना नाईटचा तेव्हा. कुठला इथून कसं कॅन्सल केलं रे आणि तू?
दोन घर हलवले.
फोर्क बसलेला आहे.
हे बघ, काय
काय दोन बिशप्स मिळू शकतील?
कसं दोन bishop मिळणार?
knight टेक्स bishop.
अरे
चेक एक केलं.
दोन कसे मिळणार खरं?
हा मारला तर
बरोबर आहे.
हे केलं काय माझ्या?
चेक दिलेला आहे.
हो नाईट घ्या. pawn मारलंस?
हम्म.
हो, दोघांचे दोन्ही bishop गेलेले आहेत. नाईस.
आज नुसतं मारत सुटलं, काय नाही काय नाही.
माझ्याकडे भरपूर काय काय आहे.
माझं सगळं मारत बसलं. हे बघा queen गेली परत.
<laughs>
खेळा.
याला चेक नाही देऊ शकत नाही का?
हो, पण knight
And this is checkmate.
हा.
ओ मेट तर तो.
आणि चेकमेट झालेला आहे, आणि चेकमेट झालेला आहे,
अहो, हे टाकलं होतं, लक्षात नाही आलं माझ्या. जाऊ दे.
कुठे ठेवलं नाही?
जाऊ दे, चला.
मागे घ्या, मागे घ्या.
नवीन गेम चालू करायला.
नाही बस, मला मला नाही.
हे बघा इथं आमचे दोन दोन पीस आहे.
आणि
मी जिंका लागलेलं राव होऊन
तुम्ही जिंका थोडी घरी आले. बघ माझ्याकडे काय काय.
तर जे व्ह्युअर्स बघत होते त्यांच्यासाठी मी सांगतो, आम्ही इथं खरं कामाबद्दल आलो होतो, आम्हाला इथं कामाच्या गोष्टी बोलायच्या होत्या, ते सोडून आम्ही इथं टाइमपास करत बसलोय.
माझ्याकडे बघा, हे बघा.
म्हणजे
एकमेव कामाचा माणूस आहे.
हा एकमेव कामाचे माणूस म्हणून प्रशांतजी, ते पण आता कंटाळून मोबाईलवर बसलेत, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा.
अहो, त्या स्ट्राईकच का पडलं बघ, कशाला पुसता तुम्ही?
नाही घुसलंय कुठं?
नाही, ते आता
हे काय?
आणि हे 4 आणि
मुलं हे करतात.
नाही नाही, काय ते पडकं जे वापरला
मी 5, आम्ही 5 जण टाइमपास करत बसलो.
नाही नाही नाही, तसं काय नाही.
नाही नाही
नाही का?
तर आता जास्त टाइमपास नाही करत, आता खरंच पुढची कामं बघतो, तोपर्यंत रजा घेतो.
नाही, घुसलंच नाही अजून. हे कुठे आहे माझं पीस?
Tata, bye bye, good night, sweet dreams. परत एकदा आठवण करून देतो की पुढच्या संडेला आपण जेकेएसची टुर्नामेंट जी आहे ती अभिरुची मॉलमध्ये
तिकडे सप्लाय.
तिकडे आपला काय होणार आहे?
तिथे सप्लाय न करता खेळणार आहोत. तर
सप्लाय टुर्नामेंट ठेवायला
प्रेम प्लीज करा.
त्या टुर्नामेंटबद्दल जर काही क्वेरी असतील तर आम्हाला व्हॉट्सअप मेसेजेस जरूर करा.
पाहिजे आपल्या गाण्यात.
तोपर्यंत tata, bye bye, good night, sweet dreams.
हे काय असलं आपल्याला मिळत नसतं, बघा, बघू नका असलं काय.
हो ना.
ते चायनामध्ये असतं सगळं, ते उगाच ते व्हिडिओ लावून वेळ.
चांगलं भारी पण कसलं भारी.